Namaskar, Mina's tadka मी मीनाक्षी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे महाशिवरात्रीची महाथाळी. या महाथाळीमध्ये मी अतिशय कमी तेलकट असणारे पदार्थ सुचवलेले आहेत किंवा ट्राय केलेले आहेत जे तुम्हाला नक्कीच आवडतील. त्याचबरोबर खूप काही छोट्या मोठ्या वेगळ्या रेसिपीच्या लीडसुद्धा मी या रेसिपीमध्ये देणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर यातलं मेन अट्रॅक्शन जे आहे ते तो म्हणजे आलू पराठा, उपवासाचा आलू पराठा, जो की अगदी तुम्ही दोन जरी खाल्ले तरी तुम्हाला दिवसभर भूक लागणार नाही असा तो आलू पराठा आहे. त्याचबरोबर आपण त्याच्यामध्ये तेलही खूप कमी वापरलेलं आहे, म्हणजे तूपसुद्धा खूप कमी वापरलेलं आहे. सो हा हेल्दीसुद्धा आहे. सो जास्त वेळ घालवत नाही, आपण थेट किचनमध्ये जाऊया आणि बघूया आपल्या महाशिवरात्रीच्या महाथाळीमध्ये काय काय.
तर हा आहे उपवासाचा आलू पराठा. तुम्ही इथे बघू शकता अगदी टम्म फुगलेला आहे. त्याचबरोबर हा अगदी दुसऱ्या दिवशीपर्यंत असा सॉफ्ट राहतो. तर याची रेसिपी तर खूपच जास्त सोपी आहे. त्याचबरोबर याला तेलही खूप कमी लागतं, तुम्ही इथे बघू शकता. तर सगळ्यात आधी आपण बघूया उपवासाचा आलू पराठा कसा बनवायचा.
इथे मी घेतलेला आहे अर्धा कप साबुदाणा. तुम्ही वाटीनेही हा साबुदाणा मोजू शकता. आता एक पॅन ठेवलेला आहे मी, त्या पॅनमध्ये अगदी बारीक गॅसवरती आपण हा साबुदाणा भाजून घेणार आहोत. तर असं चमच्याने हलवत आपल्याला साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिट झाले की मी याच्यामध्ये तीन ते चार चमचे भगर घातलेली आहे किंवा वरीचे तांदूळ ज्याला तुम्ही म्हणता ते घातलेले आहेत. आणि त्याच्यानंतर साधारण सहा ते सात मिनटं हे मी एकदम बारीक गॅसवरती भाजून घेतलेलं आहे. आता मी याच पॅनमध्ये याला थंड होऊ देते आणि थंड झालं की मग मिक्सर जारमध्ये मी हे बारीक असं वाटून घेणार आहे. तर बरोबर दोन मिनटं फिरवल्यानंतर मिक्सरमध्ये तुम्ही बघू शकता तांदळाच्या पिठीप्रमाणे एकदम बारीक पावडर झालेली आहे. आता मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये मी घेतलेले आहेत दोन मिरच्या तोडून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे साधारण दोन ते तीन चमचे आणि ह्याचं वाटण करून घ्यायचं आहे. आता साबुदाणा आणि वरीच्या तांदळाचं जे पीठ बनवलं होतं ते मी घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचा कूट किंवा त्याची भरड आपण बनवलेली आहे ती घेतलेली आहे. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. याच्यामध्येच दोन उकडलेले बटाटे आपण किसून घालणार आहोत. बटाटे किसल्यामुळे सगळीकडे व्यवस्थित
मिक्स होतात आणि कुठेही गुठळी राहत नाही बटाट्याची. आता बटाटा आणि पीठ आपण आधी व्यवस्थित कालवून घेऊया आणि गरज पडेल त्याप्रमाणे पाणी घालत मग आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर साबुदाणा मी आधीच भाजलेला आहे, सो मी इथे गारच पाण्याने पीठ मळते. कुठलंही आपण गरम किंवा कोमट पाणी वापरत नाही आहोत, हे लक्षात घ्या. आणि व्यवस्थित मळून घ्यायचं, कारण साबुदाणा पाणी जास्त प्रमाणात ॲब्झॉर्ब करतो, त्यामुळे तुम्ही कितीही पाणी घातलं तरी थोड्या वेळाने तो तो गोळा जो आहे तो घट्टच होतो. तर अशा पद्धतीने पाणी घालत घालत मी मस्त असं पीठ मळून घेतलेलं आहे, ज्याच्यामध्ये बटाटासुद्धा अतिशय व्यवस्थितपणे एकजीव झालेला आहे. आता पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे, याला वरती पाण्याचा हात लावायचा, थोडंसं पाणी शिंपडायचं आणि मग हे आपण झाकून ठेवणार आहोत, कारण हे पीठ भिजावं लागतं. तर हे भिजण्यासाठी आपण साधारण अर्धा तास तुम्ही हे पीठ असंच झाकून ठेवू शकता. तर हे पीठ मी झाकून ठेवते आणि अर्ध्या तासानंतर पीठ तुम्ही बघू शकता पाणी पिठाने ॲब्झॉर्ब केलेलं आहे. तर मी इथे असंच पीठ मळून घेते. तुम्हाला जर आवश्यकता वाटली तर तुम्ही अजून थोडंसं पाणी घालून पीठ मळून घेऊ शकता. या ठिकाणी तुम्ही पीठ टेस्टसुद्धा करू शकता, जेणेकरून तुम्हाला कळेल की मीठ जर कमी असेल तर तुम्ही या स्टेपला ॲडसुद्धा करू शकता. तर आता हे पीठ मी व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. आता याचे छोटे छोटे मी उंडे बनवणार आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित मळून अगदी पीठ घोटवून त्याचा एक उंडा बनवायचा आहे, नाहीतर मग साईडनं कडा ज्या आहेत त्यांना क्रॅक जातात. तर मी आता इथे जा दाखवते, अशा पद्धतीने सगळे उंडे बनवून घ्या तुम्ही व्यवस्थित मळून. आता आपण या पिठापासून साधारण सात ते आठ गोळे बनवलेले आहेत किंवा उंडे बनवलेले आहेत तुम्ही म्हणू शकता. आता मी तवा ठेवलेला आहे गरम करायला आणि कोरडं पीठ घेऊन, जे आपण पीठ बनवलेलं आहे त्यातलं कोरडं पीठ घेऊन हे लाटलेलं आहे, तुम्ही बघू शकता व्यवस्थित लाटलं जातं, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता व्यवस्थित मळलं गेल्यामुळे कडांनाही क्रॅक अजिबात गेलेले नाहीत आणि एकदम सुंदर आणि गोल असा आपला जो साबुदाण्याचा पराठा आहे किंवा उपवासाचा पराठा आहे तो लाटून झालेला आहे. टेस्टला तर एकदम बेस्टच असतो. आता तवासुद्धा गरम झालेला आहे, तर मध्यम फ्लेमवरती मी हा पराठा जो आहे तो भाजून घेते. तर उपवासाला जर तुमच्याकडे तेल चालत नसेल तर तुम्ही इथे तूप लावून पराठा भाजून घेऊ शकता. आणि एनिवे आपण तूप पराठा जो आहे तो तुपावरच भाजतो, तर मी दोन्ही साईडला तूप लावून मस्त असा भाजून घेते, तुम्ही बघू शकता. आणि सगळ्या इतर पराठ्यांप्रमाणेच हा उपवासाचा पराठासुद्धा हेल्दी आहे आणि त्याचबरोबर तितकाच टेस्टी आहे. तर व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर हा पराठा जो आहे आपला छान असा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी टुम्म फुगलेला आहे. तर अशा पद्धतीने मी सगळे पराठे तयार करून घेते. आणि साबुदाण्याच्या पराठ्याचं वैशिष्ट्य आहे की तो दुसऱ्या दिवशीपर्यंतसुद्धा असाच सॉफ्ट राहतो, अगदी सॉफ्ट राहतो. अगदी लहान मुलं किंवा म्हातारी माणसंसुद्धा खाऊ शकतील इतका हा पराठा सॉफ्ट होतो आणि छान फुगतो. तर सगळ्यात सोपी रेसिपी आहे. समजा तुम्हाला कंटाळा आला असेल तर तुम्ही भाजीऐवजी दह्याबरोबर सुद्धा खाऊ शकता. याच्याबरोबर जी भाजी आहे ती मी तुम्हाला पुढच्या रेसिपीमध्ये दाखवतेच आहे. सो रेसिपी शेवटपर्यंत बघा. आणि इकडे आपले सगळे पराठे तयार करून झालेले आहेत आणि मी तुम्हाला हा एक पराठा जो आहे हातामध्ये चुरगळून दाखवते. कुठेही याला क्रॅक जाणार नाही, सगळा गोळा होतो. त्याचबरोबर पुन्हा जसा आहे तसा होतो, तुम्ही बघू शकता. खूप सोपी रेसिपी आहे, ह्या शिवरात्रीला नक्की ट्राय करा.